सरस्वती स्वामी महाराज यांच्या परस्पर्शानं वास्तव्यानं पुनीत झालेल्या औदुंबर क्षेत्रामध्ये आज या पहिल्या पावसाळ्यातलं पहिलंच कृष्णा स्नान होत आहे. त्याचा लाईव्ह सोहळा आपण पाहत आहात. पादुकाच्या गर्भागृहामध्ये पाणी जात आहे, तिथं मातीचा बांध घातलेला आहे. त्यामुळं हे विलोभनीय दृश्य सर्व भक्तांच्या समवेत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषामध्ये आणि वेदाच्या मंत्रघोषामध्ये हे सगळं सोहळा होतोय, पार संपन्न होतोय अति उत्साहामध्ये. कृष्णा भेटीला आलेली आली आहे. अवधूत चंद्र श्री गुरुदेव.
माती काढा, माती.